सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने कंबर खोचली असून प्रत्येक प्रभागामध्ये जाऊन पक्ष निरीक्षक बैठक घेत आहेत. प्रभाग क्रमांक 6मध्ये काँग्रेस पक्षाचे निरीक्षक गणेश डोंगरे यांनी बुधवारी सायंकाळी आप्पाबुवा सवाळकर उद्यानात कार्यकर्त्यांची पहिली बैठक घेतली. यामध्ये रॉकी बंगाळे यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. यावेळी गणेश डोंगरे यांनी यंदा आमचे 2 नगरसेवक निवडून येतील असा विश्वास प्रकट केला. याप्रसंगी एन.के. नाना क्षीरसागर, सचिन कांबळे, सुशील रणशृंगारे, धनराज बंगाळे, आनंद गायकवाड, यासीन शेख, दत्ता दांडगे, इबाद काझी, महेंद्र गायकवाड यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते.
सोलापूर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमच्या सोलापूरच्या लोकप्रिय खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या आदेशाने माझे प्रभाग क्रमांक 6च्या निरीक्षकपदी निवडणुकीच्या संदर्भामध्ये निवड झालेली आहे. आज पहिलीच बैठक प्रभाग 6मध्ये ठेवण्यात आली होती. जे प्रमुख पदाधिकारी आहेत, पहिलीच बैठक त्यांना त्यांचे मतं जाणून घेऊन आपला जो काँग्रेसचा बालेकिल्ला हा प्रभाग म्हणून पहिला गणला जात होता तो खेचून आणण्याची जबाबदारी आमच्यासारख्या युवकावर खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळेस दुसरी मिटिंग होईल त्यावेळेस 200 ते 250 कार्यकर्ते घेऊन या बागेमध्ये किंवा कोणत्या एका हॉलमध्ये प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक आयोजित करण्यात येणार आहे. यामध्ये इच्छुकांची गर्दी खूप आहे, परंतु पहिल्यांदा इथल्या जुन्या कार्यकर्त्यांच्या नवीन कार्यकर्त्यांचे मते जाणून घेतले, कुणाची नाराजगी दूर करण्यात आली. त्यांना सांगण्यात आलं की येणाऱ्या काळामध्ये आपल्यामध्ये न भांडता येणाऱ्या काळामध्ये निवडणुका एक ताकदीने आपण लढायच्या आहेत. बिहारच्या निवडणुका झाल्यानंतर जी ताकद आपल्याला मिळणार आहे, राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण देश उभा आहे, तर आपण का नाही आहे हे सांगण्याचा प्रयत्न आज या ठिकाणी मी केलेला आहे.
महाविकास आघाडीच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जातील किंवा नाही याबाबत काय सांगाल आणि त्या त्यावेळेस काय परिस्थिती आल्यानंतर कशा पद्धतीने आपण निवडणुकीला सामोरे जातो?
सर्वांना सांगण्यात आलेलं आहे, जो आदेश आम्हाला प्रदेशवरून आलेला आहे, महाविकास आघाडी झाली तर या ठिकाणी आम्ही 2 जागा मागण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत. जर महाविकास आघाडी नाही झाली तर स्वबळावर सुद्धा लढण्याची तयारी आमची या ठिकाणी आहे. काँग्रेस पक्ष हा एकीकडे राहुल गांधी नेतृत्वाखाली मजबूत होत चालला आहे, त्यामुळे आमची स्वबळावर लढण्याची तयारीसुद्धा आम्ही या ठिकाणी करणार आहोत. शक्यतो 99% तरी महाविकास आघाडी झाल्यामध्ये जमा आहे.
म्हणजे आपण शिवसेनेसोबत जाणार आहे?
हो, 100%.
काय निर्णय होईल असं अपेक्षित आहे तुम्हाला?
आम्ही महाविकास आघाडीमध्ये या ठिकाणी 2 जागा मागण्याची आम्ही अपेक्षा करतो, कारण या ठिकाणी आपण पाहिला असेल देगाव साईडला ओपन कॅटेगरीचा समाज आहे, या ठिकाणी SC कॅटेगरीमधला समाज आहे, मध्यंतरी मुस्लिम समाज आहे. या ठिकाणी आम्ही कमीत कमी 2 जागा या ठिकाणी आम्हाला मिळायला पाहिजे, यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
मुख्य लढत कुणाबरोबर असेल आपली?
मुख्य लढत भाजपशी सोबत असणार आमची.
जाणून घेऊन पक्षश्रेष्ठीला सांगू की त्या प्रभाग 6मध्ये अशा अशा पद्धतीनं आपल्याला काम करावं लागेल. तर आमची बैठक सहज आम्ही ठेवली, पण ह्या बैठकीला एवढा मोठं स्वरूप आलं की काँग्रेस पक्षातील ज्या ज्या लोकांना, ज्या ज्या नेत्याला जे काँग्रेस पक्षामध्ये पहिल्यापासून काम केलेले आहेत ते सगळे ज्या बैठकीला उपस्थित राहिले. कुणाला बोलवलं गेलं, कुणाला चुकून राहिलं गेलं असेल तर त्यांनीसुद्धा येऊन सांगितलं की आम्हाला फोन आला नाही, कोण सांगितलं की आम्हाला फोन आला. प्रथमतः सर 3 वर्षाची महाविश्रांती म्हणताच येणार नाही. विश्रांती जे निवडून आले ते त्या नगरसेवकांनी विश्रांती केली, विश्रांती आम्ही कधी केलीच नाही. हे जे लोक निवडून आले, हे जे पॅनल यांचं जे निवडून आलं होतं त्याच्यामध्ये खूप मोठा गणेशदादा वनकरच्या पट्ट्यात त्यांचा खूप मोठा रोल आहे. त्यांचं ह्या भागात न राहणारे लोक बाहेरच्या भागात राहणारे एका रात्रीत निवडून आले, त्यांचं काम नाही धाम नाही, 5-5 वर्ष या भागात कधी फिरकत नाहीत, कुणाला साधा शिफारसपत्र देत नाहीत, साधं शिवला कुणाला अडचण आली तर फोन करत नाही, कुठल्या पेशंटचा ॲक्सिडेंट झाला तर ही लोकं फोन करत नाहीत. असे बाहेर राहणारे हे लोकं 15 वर्ष झाले इथं निवडून येतात. आज ह्या वेळेस त्यांना कळणार आहे की बाबा आता इथलं कायमच्या आपल्या इथनं पत्ता कट झालेला आहे आणि परत हे लढायचं म्हणलं तरी मायामते कदाचित ते इलेक्शनला सामोरही जाणार नाहीत. आणि आम्हाला सांगितल्याप्रमाणे पक्षश्रेष्ठीनं म्हणा किंवा गणेशभाऊ डोंगरेंनी सांगितलं की 100% महाविकास आघाडी होईल, तर त्याच्यामुळं शिवसेना उद्धव साहेबांची, शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस यांची महाविकास आघाडी होऊन आम्ही लढणार आहे असं आम्हाला 99.9% कळलेलं आहे. पण आम्ही त्याही बाजूने तयार केलेले आहे. जर आघाडी नाही झाली तर दुसऱ्याही बाजूने आम्ही तयारी केलेलं आहे. पण शक्यतो प्रभाग 6 नाही तर सोलापूरमध्ये महाविकास आघाडी होईल असं ठरलेलं गणित दिसतंय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.